नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, बचत गटांच्या महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. त्यांच्यावर पैशांचा पाऊस झालेले, मोठे निर्णय झालेले, जी आरसुद्धा आलेले. जी आरसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया, बघूया बचत गटांतील महिलांसाठीची ही महत्त्वपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, राज्यामध्ये मूल मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान या ठिकाणी राबवलं जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडचा हा शासन निर्णय आहे. देशांच्या सर्वांगीण विकासासाठी महिलांचे सशक्तीकरण करणे ही एक मूलभूत आणि आवश्यक बाब आहे. महिलांच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य शासनाद्वारे विविध योजना राबवल्या जात जातात, मात्र महिलांना या योजनेची माहिती नसते. महिला सशक्तीकरणासाठी अनेक योजना राबवण्यात येत असल्या तरी त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी एकत्रितरित्या विशेष प्रयत्नांची आवश्यकता असल्याबाबतचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तसेच महिला सशक्तीकरण प्रक्रिया लोकाभिमुख करून त्यास लोकसहभागाची या ठिकाणी जोड देण्याची देखील आवश्यकता आहे आणि त्यानुसार महिलांना संघ संघटित करणे, त्यांना प्रशिक्षित करणे, स्वावलंबी करणे, महिलांच्या संदर्भात राबवण्यात येत असलेल्या शासकीय योजना लोकाभिमुख करून त्यांची अंमलबजावणी गतिमान करणे, महिलांशी संबंधित योजना राबवणाऱ्या सर्व शासकीय यंत्रणांचे प्रतिनिधी एकाच छताखाली एकत्र येऊन विविध योजनेचे लाभ लाभार्थ्यांना देणे, त्या लाभार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करणे या उद्देशाने राज्यामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान या ठिकाणी राबवण्यास या ठिकाणी वीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली होती. सदर निर्णयास एकवीस नऊ दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार पुढील आदेश येईपर्यंत या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली होती. पण आता मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यासंदर्भात नऊ वीस नऊ दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाला या ठिकाणी अधिकरण करून या ठिकाणी सुधारित करून या ठिकाणी हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेले. राज्यामध्ये महिलांच्या संदर्भात असणाऱ्या शासकीय योजनांच्या लोकाभिमुख करून त्यांची अंमलबजावणी गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता दिलेली आहे. सदर अभियानाअंतर्गत महिलांशी संबंधित योजना राबवणाऱ्या सर्व शासकीय यंत्रणांचे प्रतिनिधी एका छताखाली एकत्र येऊन संबंधित महिला लाभार्थ्यांना विविध योजनांचे या ठिकाणी लाभ प्रदान करतील, याकरता त्यांना निर्देश देण्यात आलेले. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. सदर अभियानाचे मुख्य समन्वय मुख्यमंत्री सचिवालयातील मुख्यमंत्री जन कल्याण कक्षामार्फत करण्यात येईल. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात येतील आणि त्यामध्ये विविध प्रशिक्षण देणाऱ्या संस्था असतील, विभागाचे सचिव असतील, बँकेचे कधी अधिकारी असतील, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी असतील तथा ऑनलाईन बाजार चेंबर ऑफ कॉमर्सचे प्रतिनिधी असणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी समितींची बैठक होईल. सनियंत्रण व मासिक आढावा माननीय मंत्री महिला व बालविकास हे घेतील आणि त्या संबंधीचा व त्याबाबतचा अहवाल माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सादर करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, शहरी भागाकरिता जिल्हा सहआयुक्त, नगरपालिका प्रशासक शाखा शाखा असतील, नोडल अधिकारी असतील आणि यावर जिल्हाधिकारी यांचं नियंत्रण असणार आहे. असे विविध या ठिकाणी जे आहेत या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. आता सदर अभियानात राज्यातील सर्व जिल्ह्यातील शक्ती गटांना, महिला बचत गटांना शासनाच्या विविध योजनांच्या माहिती पोहोचविणे, त्याचबरोबर विविध योजनांसाठी त्यांची पात्रता तपासून प्रस्तावित लाभार्थी महिलांची यादी तयार करणे, योजनांचे लाभ घेण्यासाठी संबंधितांकडून या ठिकाणी अर्ज भरून घेणे इत्यादी कार्यवाही या ठिकाणी नोडल अधिकारी क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या सहाय्याने या ठिकाणी करावीत असे या ठिकाणी या जी आरमध्ये सांगण्यात आलेले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान एक लक्ष महिला महिलांना या ठिकाणी थेट लाभ मिळण्याचे धैर्य गाठण्यासाठी नागरी भागांसाठी गट विकास अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसेच ग्रामीण भागांसाठी जिल्हा समन्वयक अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ यांनी कारवाई करावी. त्याच त्याचबरोबर प्रतिनिधी स्वरूपात महिला लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर दोन दिवसाचे या ठिकाणी कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात यावी आणि या कार्यक्रमाअंतर्गत प्राप्त अर्जांच्या बाबतीत या ठिकाणी निर्णय घेण्यात यावा असं सुद्धा या ठिकाणी या जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहे. अभियानांचे रूपरेषा या ठिकाणी साधारण खालीलप्रमाणे असेल, ज्यामध्ये शक्ती गटांच्या महिला बचत गटांच्या माहितींचे संकलन करणे, ज्यामध्ये तालुका, महानगरपालिका, महानगरपालिका अंतर्गत येणारी नगरपालिका स्तरावर विविध शासकीय यंत्रणांकडे नोंदणीकृत असलेले शक्ती गटांची माहिती, बचत गटांची माहिती संकलित करणे. त्याचबरोबर ॲक्टिव्ह म्हणजेच जे चालू बचत गट आहेत, महिला बचत गट आहेत, शक्ती गट आहे, त्यांचे या ठिकाणी निश्चिती करणे. त्याचबरोबर महिलांच्या सबलीकरणासाठी आवश्यक बाबींची निश्चितता करणे. त्याचबरोबर महिलांना प्रमुख प्रवासात आणणे, राज्यातील एक कोटी महिलांना शक्ती गटांच्या किंवा महिला बचत गटांच्या प्रवाहात जोडणे. अभियानाच्या कालावधीत महसुली विभागात किमान वीस लाख महिलांना महिला बचत गट गटासोबत या ठिकाणी जोडणे हा या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्य उद्देश असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात दोन लाख पन्नास हजार महिलांना शक्ती गटांच्या किंवा बचत गटांच्या माध्यमातून या ठिकाणी जोडलं जाईल. प्रत्येक तालुक्यात तीस हजार महिलांना या ठिकाणी बचत गटामध्ये जोडलं जाईल. त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये दोनशे महिलांना या ठिकाणी बचत गटामध्ये जोडलं जाईल असा उद्देश महाराष्ट्र शासनाने ठेवला आहे. एकत्रीकरण आणि प्रशिक्षण, आता प्रशिक्षण सुद्धा तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. आता यामध्ये जे आहेत एकत्रीकरण आणि प्रशिक्षण सुद्धा दिलं जाला जाणार आहे, ज्यामध्ये शासनाचे विभाग, प्रशिक्षण संस्था, सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून त्यांना जे आहेत किमान दहा लाख महिलांना या ठिकाणी रोजगार आणि तांत्रिक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. शक्तिगट, महिला बचत गट यातील सदस्यांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाच्या विविध योजनांचे या ठिकाणी प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे. वित्तीय भांडवल असतील त्याही बाबतीत या ठिकाणी माहिती दिली जाईल आणि इच्छुक उद्योग सुरू करणाऱ्या महिलांना सुद्धा या ठिकाणी भांडवल उपलब्ध करून दिलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आले. उद्योजक वाढीसाठी सुद्धा प्रशिक्षण दिलं जाईल, त्यामध्ये उद्योग विस्तारांसाठी इच्छुक महिलांना या ठिकाणी प्रशिक्षण देणे, प्रशिक्षित महिलांना इतर स्थानिक उद्योगासंबंधी लिंकेज करणे म्हणजे उद्योगांची माहिती देणे आणि एकमेकांच्या स्थानिक जे उद्योग आहेत त्यासंबंधी जोडलं जाईल. प्रशिक्षण सद सदस्यांना स्थानिक आणि ग्लोबल मार्केट कसे मिळवून देता येईल याबाबतच्या मार्केटिंग बाबतीचे या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरीय, तालुका स्तरावर कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाचे अधिकारी, प्रशिक्षण संस्था यांचा सुद्धा यामध्ये सहभाग वाढवणे हा सुद्धा प्रयत्न यामध्ये असणार आहे. आता कच्चा माल, जर तुम्ही बिझनेस सुरू केला त्यामध्ये कच्चा माल असेल, कच्चा माल तुम्हाला तो घ्यावा लागेल आणि त्यावर काही प्रक्रिया करून तो पुन्हा जे आहेत तो विकण्यासाठी थेट तुम्हाला या ठिकाणी ग्राहकापर्यंत वस्तू तुमच्या कशा पोहोचल्या जातील त्यासंबंधी एक बाजारपेठ सुद्धा राज्य सरकारमार्फत उपलब्ध करणे हेही एक मोठा उद्देश या बचत गटांच्या योजनेसाठी असणार आहे. यामध्ये बघू शकता थेट ग्राहकापर्यंत तुमच्या वस्तू असतील, सेवा असतील त्या पुरवल्या जातील. कच्चा माल तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल, कसा प्रकारे उपलब्ध होईल त्यासंबंधी ऑनलाईन यंत्रणा या ठिकाणी उभी केली जाणार आहे. शासकीय योजनांचा लाभ, महिलांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी विशेष मोहीम या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता महत्त्वपूर्ण आहे शक्तिगट म्हणजेच महिला बचत गट समन्वयक. आता काही माहिती तुम्हाला या ठिकाणी महिला बचत गटांना असणे माहिती आहे, जसं की विविध शासकीय योजनेचा लाभ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला कुठे ते शासकीय योजनेचा लाभ मिळेल, जसे की ग्रामविकास विभाग, नगर विकास विभाग, कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभाग, शासनाचे संबंधित विविध विभागामध्ये त्याचबरोबर मंडळामध्ये ज्या योजना महिलांसाठी सुरू असतात त्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. विविध महिलांच्या संदर्भात असलेल्या शासकीय योजनेच्या माध्यमातून तुम्ही जर पात्र असाल तर या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण, ज्यामध्ये शासकीय विभाग असतील, व्यावसायिक संस्था असतील, सेवाभावी संस्था असतील आणि यांचे समन्वयक तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण उपलब्ध करून देणे, यामध्ये तुम्ही जे आहेत तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण करू शकता, ज्यामध्ये उद्योग विभाग असेल, कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता, त्याचबरोबर नावीन नाविन्यता या विभागामध्ये तुम्ही जे आहेत प्रशिक्षण पूर्ण करू शकता. महिलांसाठी आरोग्य शिबिर सुद्धा या ठिकाणी उभे केले जाणार आहे. महिलांसाठी रोजगार मेळावा, जर तुम्ही काही प्रशिक्षण पूर्ण केलं तालुका आणि जिल्हा स्तरावर तुमच्यासाठी स्पेशल रोजगार मेळावा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध केले जाणार आहे. महिला बचत गटांचे शक्ती गटांचे स्टॉल आणि उत्पादन प्रदर्शन सुद्धा या ठिकाणी उभे केले जाणार आहे, ज्यामध्ये तालुका स्तरीय तसेच जिल्हा स्तरावर शक्ती गट, महिला बचत गट स्टॉल, उत्पादन प्र प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे. जे तुम्ही उत्पादन केलेले आहे त्या अंतर्गत ते शक्ती प्रदर्शन करून म्हणजेच उत्पादन प्रदर्शन करून त्या अंतर्गत तुमचे जे उत्पादन आहे लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचलं जाईल त्यासंबंधी सुद्धा या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. विविध सरकारी विभाग असतील, महामंडळे असतील, या अंतर्गतचं तुम्हाला जे योजना असतील त्यांची माहिती सुद्धा या ठिकाणी तुम्ही स्टॉल लावून देऊ शकता. नवीन शक्ती गटांची माहिती, नोंदणी कशी करायची, कोठे केली जाते त्यासंबंधी तुम्हाला माहिती सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल, ज्यामध्ये या अभियानांचे कालावधीत नवीन महिला बचत गटांची नोंदणी प्रकल्प संचालन सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. शक्ती गटांची, महिला बचत गटांची क्षमता बांधणी प्रशिक्षण या संबंधीची माहिती आहे, ज्यामध्ये शासनाच्या विविध विभागामार्फत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न राज्य सरकार केला जाणार आहे. महिला सखी किटचे वाटप सुद्धा या ठिकाणी महिलांना केलं जाणार आहे, ज्यामध्ये महिलांना त्यांच्या मासिक पाळींच्या काळातील समस्यावर मात करण्याच्या दृष्टीने सखी किटचे वाटप करणे, त्याचबरोबर सी एस आर निधी या प्रयोजन वर्गातून हा निधी खर्च केला जाणार आहे. आता महिलांना या योजनेअंतर्गत किट वाटप होईल. त्याचबरोबर नारी शक्ती या योजनेअंतर्गत नारी शक्ती मोबाईल ॲपच्या माध्यमातून किमान या ठिकाणी एक कोटी महिलांना या ठिकाणी जोडलं जाणार आहे. सी एस आर अंतर्गत गरजूंना वैयक्तिक लाभ देणे हा एक मोठा उद्देश जे आहे या ठिकाणी असणार आहे. सी एस आर अंतर्गत गरजूंना वैयक्तिक लाभ देणे तसेच संदर्भाधीन करणे असं या योजनेचं मोठं उद्देश असणार आहे. त्याची सुद्धा संबंधित माहिती तुम्हाला जनकल्याण कक्ष यांच्याकडून दिली जाईल. उद्योग उभारणीसाठी तुम्हाला अर्थसहाय्य दिलं जाईल. त्या अंतर्गत जर तुम्हाला अर्थसहाय्य पाहिजे असेल तर तुम्ही ग्रामविकास विभाग, नगर विकास विभाग, उद्योजक विभाग, कौशल्य रोजगार, उद्योजकता नाविन्यता या विभागाकडे तुम्ही महामंडळे असतील त्या संबंधीची माहिती मिळू शकता. महिला उद्योजकांना बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे. जे तुम्ही कच्चा माल माल घेऊन त्यावर प्रक्रिया करून तुम्ही नवीन जे माल तयार केलेले आहे तो त्याच्यासाठी तुम्हाला बाजारपेठ पाहिजे, त्याची सुद्धा माहिती तुम्हाला या विभागांतर्गत दिली जाईल आणि तुम्हाला बाजारपेठ सुद्धा उपलब्ध केला जाईल. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाईल. प्रोत्साहनपर पारितोषिक वाटप केले जाईल, ज्यामध्ये तुम्ही जर चांगलं प्रगती केली या योजनेअंतर्गत तर तुम्हाला पारितोषिकसुद्धा या ठिकाणी ग्राम विकास विभाग तसेच नगर विकास विभाग यांच्यामार्फत तुम्हाला दिलं जाईल. सर्व कार्यक्रमांचे समन्वयक मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्याकडून या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी त्यांनी काही महत्त्वपूर्ण माहिती यासंबंधी दिलेली आहे. जसं की अभियानाअंतर्गत महिला लाभार्थ्यांना देण्यात येणारा लाभ त्या त्या प्रशासकीय विभागाच्या योजनेमधून करण्यात यावा. सदर अभियान राबवण्यासाठी शासनावर कोणत्याही अतिरिक्त आर्थिक भार येणार नाही याची सुद्धा सामाज जे संबंधित विभाग आहे, जे कार्यक्रम आयोजित करतो त्यांनी या ठिकाणी दक्षता घ्यायची आहे घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा जो महिला सशक्तीकरण प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, तो एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मोठ्या प्रमाणात ज्या महिला असतील त्यांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर महिलांसाठी मोठमोठ्या योजना या बचत गटाअंतर्गत दिलं जाईल, कर्ज उपलब्ध केलं जाईल, बिझनेससाठी म्हणजेच व्यवसाय करण्यासाठी यांना प्रोत्साहन केलं जाणार आहे आणि या अंतर्गत विविध कर्ज उपलब्ध होईल, विविध योजनेचा त्यांना थेट लाभ या ठिकाणी दिलं जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बाल विकास विभाग यांच्यामार्फतचा हा जी आर होता. जी आर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.